जय जवान जय किसान. मी कविवर Yuvraj Dongre दादा नवीन गीत रचलेलं आहे, शेतामध्ये आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी प्रेम केलं असेल त्यांना लढवणार प्र- शब्द आहे गाण्याचे. मला कोणी नाही पाहिजे ग, फक्त तूच हवी. शब्द गाण्याचे आहे, रचलेले स्वतः आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. स्टार्ट करतो गीत. तुझ्या जाण्यान ग कंठ रडू लागला, प्रेमात मरण माझं कसं झिजू लागला. कसं कळेनास झालं जानू, तू गेली पासून ग. तूच हवीस मला तू, तू हवीस. का कळेना ग जानू ग झालं, तू हवी मला तू ग. का कळेनास झालं ग जानू ग, तू हवे तू मला तू ग. तू गेल्यान ग माझा जीव मरण, तू गेल्यान ग माझा जीव मरण झालं जानू ग. तू हवी ग, तू हवी ग, तू हवी ग, तूच हवी ग, तूच हवी ग, दुसरी नको ग. तूच हवी ग, तूच हवी ग, हवी ग, हवी ग. तुझा हा स्पर्श आहे मायाळूपणा, कोणा सांगू ग जानू माझ्या हृदयातले बोल कुणा. कळेनास झालं ग जानू पुन्हा. तू हवी ग, तू हवी ग, तू हवी ग, तू हवी ग, हवी ग, तूच हवी ग. हृदयात धडकन तुझीच आहे, नाव घेऊन कंटाळून बोलत आहे. स्पर्श हा निजावाचा दिसतोय आहे, मनातला नाम हा कळतोय आहे. काळीज आतून बोले ग, तू हवी ग, तू हवी ग, तूच हवी ग, दुसरी नको ग. तू हवी ग, तू हवी ग, तू हवी ग.
कळेनास झालं ग जानू पुन्हा, दिसताना डोळ्यातून पाणी येई पळा. दिसताना जानू तू डोळ्यातून पाणी येई पळा. कळेनास झालो वेडा मी पिसा, दिसताय ग पुन्हा. मन माझं बोले जानू, तू हवी ग, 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 तूच हवी ग. दादा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. गाणं कसं वाटलं नक्की कमेंट करा.